विराट कोहली आणि अनुष्का शर्माची आध्यात्मिक यात्रा. भारतीय क्रिकेटपटू विराट कोहलीने एक अद्वितीय निर्णय घेतला, कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली आणि त्याच्या निर्णयानंतर त्यांनी आणि त्याची पत्नी अनुष्का शर्माने आपली आध्यात्मिक यात्रा वृंदावनमधील प्रसिद्ध आश्रमात प्रेमानंद महाराजांसह सुरू केली. या आश्रमात जाऊन दोघेही एक अद्वितीय अनुभव केला. या भेटीत अनुष्का शर्माचे आंखोंचे आश्रू आणि विराट आणि अनुष्काच्या आत्मिक अनुभवांचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहे. प्रेमानंदजी महाराजांनी त्यांना गुरु मंत्र दिला आणि सांगितले की प्रभूची कृपा म्हणजे केवळ भौतिक वैभव नव्हे, तर अंतर्मनातील चिंतनात बदल होणे. ते म्हणाले, देवाचा जप करत राहा आणि कशाचीही चिंता करू नका. या आध्यात्मिक यात्रेमुळे विराट आणि अनुष्काने आपल्या वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्यातील नवीन अध्यायाची सुरुवात केली आहे.